नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी राजेंद्र तिडके आणि बातमी पाहूयात आता बीड शहरातील भगवान विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाबाबत. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव शंतनू रामदास दोडके राजर्षी शाहू ज्युनियर महाविद्यालय प्रवेशाच्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये तीनशे पंचवीस गुण घेऊन बीड जिल्ह्यात सर्वप्रथम आला आहे. तसेच एम्स बॅच व संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रवेशासाठी शाळेच्या तेरा विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. चिरंजीव सानप हेमंत सुनील तीनशे बावीस, कंठाळे कृष्णा सुभाष दोनशे पंच्याण्णव, गंगणे तुषार सर्जेराव दोनशे पंच्याहत्तर, ठोसर शशांक बजरंग दोनशे पंचेचाळीस, चोले चैतन्य गोरख दोनशे चौतीस, हंगे यशराज परमेश्वर दोनशे अठ्ठावीस, मुळे हर्षवर्धन बाबासाहेब दोनशे वीस, पुरी शिवम लहू दोनशे बारा, आगे अपूर्वा परमेश्वर दोनशे बारा तसेच बन सानिका मयुरी पुरी हे विद्यार्थी देखील प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. तसेच एम प्रकाश education सोसायटी पुणे प्रवेशासाठी विराट खिल्लारे व आघाव वैभव या दोन विद्यार्थ्यांची तर संजय घोडावत कोल्हापूरसाठी आहेर अमर अशोक, अभंग प्रणव पांडुरंग या दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. कुमारी पिंगळे आर्या शिवाजी या विद्यार्थिनीची संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रवेशासाठी निवड झाली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा पालकांसह विद्यालयात सत्कार करण्यात आला. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिलकुमार सानप सर, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, श्री सत्यशन मिसाळ सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ सर, पर्यवेक्षिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, प्रभारी पर्यवेक्षक श्री अंकुशराव आघाव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन करून सर्व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या.